शिंदे साहेब शिंदे साहेब कालच देवेंद्रजींनी तुमची भेट घेतली, तुम्ही सकारात्मक प्रतिसाद दाखवला, त्यांनी तुम्हाला विनंती देखील केली की तुम्ही मंत्रिमंडळामध्ये सहभागी व्हावा. तुम्ही Devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये सहभागी होणार आहात का?
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी सांगतो मला. ते एकदमच पाहिजे का सगळ्यांना?
थोडी कळ काढ ना, थोडी कळ.
थोडं थांबा. मग देवेंद्रजी माझ्या माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व Mahayutiच्या आमदारांचा अ, देखील अ, जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू नको. अरे बाबा, एवढी कामं केली की आठवणीतलं एक क्षण काय सांगू. एवढे निर्णय आम्ही घेतले की ते सर्व निर्णय ऐतिहासिक होते.
शिंदे साहब, ढाई साल पहले परिस्थिति अलग थी जब आप मुख्यमंत्री बन रहे थे, सेम हॉल, और आज आप अनाउंस कर रहे हैं. किस तरीके से ढाई साल का प्रवास रहा और आगे का किस तरीके से रहेगा?
बहुत खुशी है मुझे कि ढाई साल में हम अ, हमारी सरकार ने, Mahayuti सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है. उसके इतिहास में उसका अ, सुनहरे अक्षरों में लिखा जाएगा. इतने बड़े निर्णय लिए, जिसकी हमें अ, खुशी है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.